आज आपण हे बीड्स हे बीड्स आपण लावून बाही तयार करणार आहोत आणि ती बाही बीड्स कसे लावायचे बाहीला ते आपण पाहणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे, पण म्हणजे फिनिशिंग सही आणि एकदम एका रेषेमध्ये एका ह्याच्यामध्ये आपण कसे लावायचे त्यासाठी आपण सर्वप्रथम आपण अशा खुणा करून घ्यायच्या आहेत एक एक इंचावर, कारण तर एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे सहापर्यंतच ठेवायचे, कारण आपल्याला दंडघेर आपला साडेपाच आहे. तर असं तुम्ही अगोदर दंडघेर मोजायचा आणि मगच ह्या खुणा करून घ्यायच्या. तर आता आपण ही खूण ही नाही घेणार, फक्त इथून घेणार आहोत. ते कसं घ्यायचं आपण ते पाहूया. हे याप्रमाणे इथे इथं आपण जिथं खुणा केलेल्या आहेत एका एका इंचावर केल्या आहेत खुणा, त्या खुणावरच आपण हे आता ह्या इकडून सुद्धा कशा येतील ते आपण पाहायचे आहे. तर आपल्या आता ह्या दोन्ही साईडनी झालेल्या आहेत खुणा, तर पाहू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा याप्रमाणे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि खाली सुद्धा आपण तसेच लावून घ्यायचे. आणि एकदम फिनिशिंग यायला पाहिजे त्याच्यासाठी आपण ह्या खुणा करून घेतलेल्या आहेत. आणि हे आपण आता हे कट करून घेऊया. आणि हे आपण बीड्स तयार करून घेतलेत. आता पाहूया बीड्स कसे लावायचे. आता बीड्स लावताना हे ना आपण अगोदर हे चपटं करून घ्यायचं, तरच तुमचं सुई म्हणजे त्याच्यावरून जाती, म्हणजे टंचन नाही तर जात नाही. तर या प्रकारे आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे.
सगळे सांगतात कधीच नको माझ्यापासून.
हे आपले बीड्स आपण हे तयार करून घेतलेले आहेत चपटे. आता आपण पाहूया.
घ्या घ्या तेवढं घ्या घ्या घ्या.
आणि हे ठेवताना मात्र इकडून ठेवायचे नाही, कारण आपल्याला इकडून असं पलटून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण या साईडने ठेवायचे उलट.
तरच बरोबर येतं, नाही तर येत नाही. या प्रकारे आपल्याला खूप छान पद्धत आहे, सोपी, एकदम सोपी. आणि आपण गळ्याला सुद्धा याच प्रकारे लावून घेणार आहे, कारण हे बीड्स करत करायलाच खूप वेळ लागतो. लावायला लावा वेळ लागत नाही, पण हे बनवायला वेळ लागतो. आणि अशा खुणा करून घेतल्यामुळं काय होतं की आपल्याला समजतं की किती बीड्स लागणार आहेत, दंडघेर कुठून आलेला आहे, कुठपर्यंत आलेला आहे.
हॅलो रे, काय बरं येतं का?
या गोष्टी जर आपण पहिल्याच लक्षात ठेवल्या तर आपल्याला हे बीड्स म्हणजे जास्त आपले एक्स्ट्रा होणार नाहीत आणि वेळ पण आपला वाया जाणार नाही.
तू गच्चीवर दुकान येतं का? चांदू मामा पाहायचा गच्चीवर दुकान आहे,
तर या प्रकारे आपल्याला हे बीड्स बनवून घेतलेले आहेत.
आई पण दिसतो.
आणि आता आपण बाही लावून घेऊया. बाहीला जॉईंट आहे, तर या प्रकारे, कारण या साईडला जॉईंट आहे, इथून मी करेक्ट घेते. आणि मेन हीच फिनिशिंग महत्त्वाची आहे.
तर पाहू शकता आपण या प्रकारे लावून घेतलेली आहे बाही. आणि हे आता आपण बघायचं आपलं कुठं कुठं आता ही इथं हे बरोबर आलंय, पण एक दोन तीन हे आपले थोडेसे बाहेर आहेत. तर आपण ना पुन्हा एकदा थोडंसं अंतर, कारण आपल्याला खाली ठेवले आणि मध्ये ते आहे त्याच्यामुळे आपल्याला कळत नाही की अंतर कसं घ्यायचंय ती. तर आपण हे आता आपलं हे करेक्ट आलेलं आहे फिनिशिंग सहित. तर आपण तर पाहू शकता हे आहे बीड्स लावण्याची एकदम सोपी पद्धत. आणि टीप मारताना मात्र जवळून मारायचं नाही, एक टंचन अंतर ठेवून मारायचं आहे. म्हणजे जे फिनिशिंग आहे ब्लाऊजला बाहीला ती फिनिशिंग येते. तर पाहू शकता अशी ही पद्धत आहे बीड्स लावण्याची. हे पहा एकदम प्लेन, एकदम प्लेन आणि एकदम फिनिशिंग सहित. तर आता आपण हे आपण बाहीला लावणार आहोत आणि गळ्याचं सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे कसं लावून घ्यायचे बीड्स.